नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षक व कर्मचारी मोठा निर्णय, निवडणूक ड्युटी मानधन बाबत झाला मोठा बदल, दिनांक 18 नोव्हेंबर 2024. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, निवडणूक ड्युटी मानधनात झाला मोठा निर्णय, या निवडणुकीपासून अंमलबजावणी सुरू, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. निवडणूक आयोगाकडून निवडणूक ड्युटी मानधनात झाला मोठा बदल, मानधनात झालेल्या बदलाच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. चला तर पाहूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या बातमीचे स्पष्टीकरण. पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. इलेक्शन ड्युटीवर असणारे आणि इथून पुढे ज्यांना इलेक्शन ड्युटी लागणार आहे त्यांच्याबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं पत्र सुद्धा तत्काळ काढण्यात आलं आहे. या इलेक्शन पासून त्याची सुरुवात होणार आहे. निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य कार्यालय यांच्याकडून तत्काळ म्हणून एक महत्त्वाचे पत्र निर्गमित केले. प्रति ज्यांना निर्गमित केले, प्रति आयुक्त बृहन्मुंबई पालिका तथा जिल्हा निवडणूक अधिकारी व मुंबई उपनगर, 2 जिल्हा अधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर वगळून, 3 जिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर, 4 सर्व निवडणूक अधिकारी विधानसभा जिल्हाधिकारी मार्फत या 4 लोकांना प्रति केला असून या पत्राचा विषय आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 मतदान व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता व आहार भत्ता तसेच त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबतच्या सूचना या पत्रातून देण्यात आल्या आहेत आणि त्या पुढील प्रमाणे आहेत. माननीय महोदया, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या कार्यालयाचे 18 एप्रिल 2024 च्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे राज्यातील लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुका मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेले अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता आता अदा करण्यात येणार आहे. आणि सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता त्यांच्या खात्यावर, बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करायचा आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता नियुक्त केलेल्या मतदान अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना करण्यात आले आहेत. 1. निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदासाठी नेमण्यात आलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्यामध्ये ची माहिती NIC ने विकसित केल्याप्रमाणे polling personnel management system PPMS या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आली आहे. 2. उपरोक्त अधिकारी व कर्मचारी यांचे सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्याचे नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यांची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्री करावी. 3. उपरोक्त अधिकारी कर्मचारी यांची पहिली व दुसरी प्रशिक्षण दिवसाची हजेरी NIC या सॉफ्टवेअरमध्ये नोंदण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करते वेळी मतदान अधिकारी व कर्मचारी आणि उपस्थिती आणि त्याचबरोबर किती दिवसासाठी नियुक्ती करण्यात आली आहे याचीही सॉफ्टवेअरमध्ये नोंद करावी. 4. थर्ड रँडमायझेशन झाल्यानंतर उपरोक्त नमूद अधिकारी व कर्मचारी यांना अदा करावयाच्या रकमेची परिगणना ही NIC च्या सॉफ्टवेअर मधून केली जाईल व संपूर्ण मतदारसंघासाठी एकत्र यादी सोबत दिलेल्या नमुन्यात तयार होईल. 5. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी व संवितरण अधिकारी यांचे ज्या बँकेत खाते आहेत त्या बँकेकडे सदरची यादी व रक्कम पाठवण्यात यावी. 6. NIC च्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवलेले बँक खाते आहे किंवा नाही याची तपासणी करण्याकरता दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी प्रायोगिक तत्वावर प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्यावर 1 रुपया निवडणूक अधिकारी व संवितरण अधिकारी यांच्या खात्यातून अदा करावा व संबंधित खाते योग्य असल्याची खात्री करावी. म्हणजे बँकच्या खात्यात चुकीचे पैसे गेलेले आढळून आल्यास सॉफ्टवेअरमध्ये योग्य प्रकारची नोंद करावी. आणि 7. मतदान पथकांना रवाना करताना ते अधिकारी कर्मचाऱ्यांना ट्रायल पेमेंट मिळाले की नाही त्या अधिकाऱ्यांना त्या बँकेच्या बँक खात्याची अचूक माहिती NIC सॉफ्टवेअरमध्ये अद्ययावत करावी. 8. मतदान अधिकारी व कर्मचारी यांना करावयाचे ट्रायल पेमेंटची SOP सोबत जोडली आहे किंवा नाही ही तपासावी. अशाप्रमाणे सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या सोबत बँक खात्याबाबत खात्री करून घेतल्यानंतरच 19 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत NIC software मधून ऑटोमॅटिक जनरल स्क्रॉल वर म्हणजेच same bank scroll and NEFT scroll download करून स्क्रॉलची प्रिंट संबंधित निवडणूक अधिकारी व संवितरण अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याचे बाबत पत्राद्वारे बँकेस कळवावे. 9.
सदर पत्रामध्ये नमूद अधिकारी व कर्मचाऱ्यांना सदरची रक्कम ही दुपारी 1 वाजता अदा होईल याकडे लक्ष द्यावे. अशा प्रकारची कार्यवाही करण्याचे बँकेंना सूचना द्यावे. 10 उपरोक्त सूचनाचे पालन करून त्याची कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती आहे. मात्र ज्या जिल्ह्यात सदर सूचनेमध्ये NIC software मार्फत निवडणूक भत्ता अदा करणे शक्य होणार नाही असे वाटत असेल त्यांनी त्या जिल्ह्याबाबत कारण मीमांसा देऊन उपरोक्त कार्यालय चे पालन प्रक्रियेचे पालन न करण्याचा निर्णय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या स्तरावर घ्यावा. यासाठी आपला के सूर्यकृष्ण मूर्ती उपसचिव सह निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल सहीने हे प्रमाणपत्र किंवा परिपत्र निर्गमित केलं आहे. मी जे स्पष्टीकरण केलं आहे ते पत्र मी स्क्रॉल करत आहे, हेच ते पत्र आहे. या पत्राच्या द्वारे संपूर्ण माहिती आपण पाहू शकता स्क्रॉल करून. आणि अशा प्रकारचा मतदान प्रक्रियेमध्ये कर्तव्य बजावत असताना मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रक्कम अदा करण्याच्या संदर्भात घेतलेले हा महत्त्वपूर्ण निर्णय असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.